आज समाज टी माध्यमातून मी व्ही वाय जगताप अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा दौश आपल्याशी संवाद साधणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला धम्म दिलेला आहे आणि हा पवित्र धम्म स्वीकारून आपल्या समाजाची आर्थिक सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक सर्वांगाने प्रगती झालेली आहे हे सत्य माहिती असून सुद्धा आपल्यातलेच काही सुशिक्षित आपल्यातलेच काही माणसं कर्मकांडाकडे कर जातात पूजा पाठाकडे जातात अंधश्रद्धेकडे जातात गोवा बाजीकडे जातात हे ज्यावेळेस दौंडा आमच्या सर्व हे यांना कळलं तेव्हा आम्ही असं ठरवलं की आता लोकांना पुन्हा बावीस प्रतिज्ञा सांगाव्यात आणि बावीस प्रतिज्ञा नुसत्या सांगायच्या नाही तर ह्या बावीस प्रतिज्ञाचं आचरण तुम्ही करा अशा पद्धतीने आम्ही संदेश भारतीय बौद्ध महासभा शहर शाखा त्याचबरोबर बुधवार समिती आणि रमाबाई माता रमाबाई सेवा सामाजिक संस्था आणि इतर आंबेडकरी संघटनेच्या वतीने आम्ही दौंड शहरामध्ये कालपासून फिरत आहोत आणि बावीस प्रतिज्ञा बाबासाहेबांनी आपल्याला का दिल्या खरं तर बावीस प्रतिज्ञा आपण संपूर्ण जर ऐकल्या त्याचं मनन केलं तर बाबासाहेबांनी त्या धम्म सांगितलेला आहे पहिला जो भाग आहे तो अधम्माचा आहे आणि दुसरा भाग आहे तो धम्माचा आहे त्याचा लोकांनी स्वीकार करावा कर्मकांडावर कर जाऊ नये म्हणून आम्ही प्रत्येक घरात प्रत्येक बौद्ध आम्ही यामध्ये बावीस प्रतिज्ञा पोहोचवणार आहे आणि आम्ही तमाम बौद्धांना भारताच्या बौद्धांना विनंती करणार आहोत की आपण धम्म मार्गाने जा बाबासाहेबांच्या विचाराने जा आणि बुद्ध धम्माचा अंगीकार करा बावीस प्रतिज्ञा तर कडाक्षाने पाळा अशी धम्म बांधवांना विनंती करून थांबतो जय मी नमो बुद्ध आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून द्यावा